मित्रांनो, सरकीला लाग चांगला आहे, पण आता काही महा लाग नाही की सरकीला औषध मारायचा, खर्च टाकायचा. यांनीच वाक निघलेला आहे. दुकानदाराकडे गेलं की ते म्हणतो हे औषध मारा, ते औषध मारा, हे औषध मारा, ते औषध मारा. बघा, सरकी चांगली आलेली सध्या, चालता पण येत नाही याच्यातून, एवढी मोठी भारी सरकी झालेली आहे. तीन दिवस झाले औषध मारलं तिला, पण एका औषधाचा भारी रिझल्ट आला. पोलीस, इमामेक्टिन आणि साप हे तीन औषध मारलं होतं परवा दिवशी. 1,500ची फवारणी झाली, एक फवारणी झाली तेवढी. अशा किती फवारण्या झाल्या असत्या मिळ नाही. आता चांगला लाग आहे त्याला सध्या, पण मा लाग नाही आता औषध मारायचं. आता एवढ्यात आवरितो, बस झालं म्हणतो आता. बघा, वखर पण चालणार नाही अशी सरकी आलेली आहे. मस्त एखादा फोन घेतो याच्यावर आता, आयफोन. कापूस होस तर काही गॅरंटी नाही, पण मी म्हणा लागलो घेईन आयफोन, घेईन घेईन घेईन, का हेच मोबाईल का लागतो का माहीत मला. आणि वेळेस काय सांगता येतं, निसर्गाचं काही सांगता येतं. आपण म्हणतो एवढा कापूस होईन आणि तेवढा कापूस होईन, पण नंतर लय अवघड काम आहे. त्याच्यामुळं आता तरी बरं आहे. बघा काय रे ते चांगलं आलेलं आहे. माणूस जीवाला खात नाही, पण सरकीला जर मावा तुडतुडा अशा आळ्या जर आल्या ना की लगेच दुकानात पळत माणूस, हे औषध आण लागतो, ते औषध आण लागतो, अशी परेशानी चालू असती. त्याच्यामुळे म्हणलं परवा दिवशी औषध मारलं होतं, एखादी चक्कर मारा. आता बघा सरकी चांगली आलेली आहे. आता औषध गिवषध काही मारीत नाही, पाळी गिळी पण काही मारीत नाही. पाळी आता मारताच येणार नाही याच्यात. सरकी चांगली आहे. कोणत्या रोगाचा अटॅक जर झाला आपला लाग नाही भाऊ आता. कंबर ना कंबर जाते औषध मारायला. एवढ्यात आवरून घेतो आता सगळं. आळ्यानी जर समुदाय जर करून आली त्याची टोळी आणि म्हणली आमची सरकी खाऊन टाकायची, तरी खाऊन टाका, काही अडचण नाही, पण मी औषध काही मारणार नाही आता. बस एवढं सांगायचं होतं. ठेवतो आता, बस झालं आता.